गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हे शोध.
राजा रघुवंश हत्याकांड, मेघालय पोलिसांच्या तपासात हत्येच्या दिवसाची संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. शिलांग, अकरा जून. सध्या राजा रघुवंश हत्याकांड देशात चर्चेचा विषय आहे. राजाची हत्या त्याची पत्नी सोनमने केली होती. या हत्याकांडाचा तपास जसजसा पुढे सरकत आहे तसतसे अनेक खळबळजनक खुलासे होत आहेत. या हत्याकांडातील मुख्य आरोपी सोनम रघुवंश कडक सुरक्षेत युपीतील गाजीपूरहून शिलांगला परतली आहे. तिला बुधवारी न्यायालयात हजर केले जाणार आहे. दरम्यान हत्याकांडाचा तपास करणाऱ्या मेघालय पोलिसांनी घटनेच्या दिवसाची संपूर्ण टाइमलाईन शेअर केली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार राजा, सोनम आणि तिघे मारेकरी अज्ञात व्यक्ती सकाळी साडेपाच वाजता शिप्रा हॉटेलमधून चेकआउट झाले. सकाळी सहा वाजता सोनम आणि राजाने चढाई सुरू केली. सोनम वाटेत थांबली आणि मारेकऱ्यांशी बोलली, ज्यात राजा देखील होता. सकाळी सात वाजता सोनम आणि राजाने एका दुकानात चहा घेतला. सकाळी सात वाजता सोनम आणि राजा चहा पिण्यासाठी एका दुकानात थांबले. मारेकरीही जवळच होते. सकाळी दहा वाजता सोनम आणि राजा दोन हजार पायऱ्या चढले. एका टुरिस्ट गाईडने त्यांना तीन मुलासोबत मारेकरी पाहिले. त्यांचे जबाब पोलिसांनी नोंदवले. दुपारी अकरा वाजता राजाने मारेकऱ्यांशी मैत्री केली. सोनम मागे चालू लागली तर राजा आणि मारेकरी पुढे होते. दुपारी साडेबारा वाजता सोनमने तिच्या सासूला फोन केला. चढाई आणि थकवा यांचा उल्लेख केला. दुपारी एक ते दीडच्या दरम्यान सोनमने इशारा केला आणि विशालने मारेकरी पहिला हल्ला केला. दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी सोनमने राजाच्या फोनवरून दुःखाचा उल्लेख करून फोन खड्ड्यात फेकून दिला. दुपारी दीड वाजता राजाची हत्या करून खड्ड्यात फेकून देण्यात आली. या संपूर्ण हत्येच्या घटनाक्रमांकावर नजर टाकल्यास तेवीस मे रोजी राजा रघुवंशीची हत्या झाल्याचे कळते. चोवीस ते रो चोवीस मे रोजी राजाची पत्नी सोनम फरार झाली. पंचवीस मे रोजी तिची भेट इंदूरमध्ये राज कुशवाहासोबत झाली. त्यानंतर नऊ जून रोजी सोनमने उत्तर प्रदेशातील गाझीपूरमध्ये आत्मसमर्पण केले. आत्मसमर्पण करण्यापूर्वी तिने तिच्या भावाशी बोलले. या दरम्यान ती ढोबळमानाने रडू लागली. माहिती मिळताच पोलिसांनी तिला गाझीपूरमधील एका ढाब्यातून ताब्यात घेतले. दहा जून रोजी तिला न्यायालयात हजर करण्यात आले. तिचे तीन दिवसाचा ट्रान्झिट रिमांड मंजूर करण्यात आला. अकरा जून रोजी सोनमला पाटमार्गाने शिलांगला आणण्यात आले. दरम्यान सोनमचे कुटुंब मेघालय पोलिसांवर खोटी कथा रचल्याचा आरोप करत आहे. कुटुंबाचा असा विश्वास आहे की सोनम हे करू शकत नाही.